Ajit पवारांकडून मिटकरींना नाव न घेता कानपिचक्या देण्यात आलेल्या आहेत. मित्रपक्ष आपले सहकारी त्यांच्याविषयी बोलताना तारतम्य बाळगा असं सांगण्यात आलंय, तर एकत्र निवडणूक लढवावी लागेल, विनाकारण टीका करू नका असं सुद्धा सांगण्यात आलंय. तर अजित पवारांकडून मिटकरांना नाव न घेता कानपिचक्या देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी रिद्धेश. रिद्धेश, अजित पवारांकडून मिटकरींना नाव न घेता कानपिचक्या देण्यात आल्या आहेत, काय माहिती आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर आज राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाची एक महत्त्वपूर्ण मॅरेथॉन बैठक मुंबईमध्ये पार पडत आहे. आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने व इतर सर्व कार्यक्रमाच्या 2024 जे इलेक्शन आहे ते अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण बैठक आज मुंबईमध्ये पार पडत आहे. आज आता सर्वात प्रथम जिथे जे मीडिया सेल व त्यांच्या प्रवक्त्यांची बैठक झाली, या प्रवक्त्यांच्या बैठकीमध्ये Ajit Pawar त्यांच्या प्रवक्त्यांना संबोधित करताना म्हणाले की आपण आपले जे सहकारी मित्रपक्ष आहेत त्यांच्याबद्दल बोलताना थोडं तुम्ही जरा सांभाळून बोलावं, कारण आगामी काळात आपल्याला त्यांच्याबरोबर निवडणुका लढवायचे. हे त्यांनी नाव न घेता म्हणजे Amol Mitkari जे जे पक्षातील आमदार आहे, महत्त्वपूर्ण प्रवक्ते सुद्धा त्यांना मानले जातात, त्यांना कानपिचका दिल्यावर त्यांना सांगितलं की तुम्ही आपले मित्र जे सहकारी पक्ष आहेत त्यांच्याबद्दल बोलताना थोडं तुम्ही सांभाळून बोला. अधिवेशन काळामध्ये जेव्हा भाजपची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली RSSच्या कार्यालयात, तेव्हा Amol Mitkari यांनी हे भाजपला टोळा दिला लगावला होता. आणि त्यानंतर आज या बैठकीमध्ये Ajit Pawar यांनी Amol Mitkari यांना इनडायरेक्टली आपण बोलू शकतो सुनावले.
नक्कीच रिद्धेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.